हॅलो पप्पा.
हां बोल बाळा.
अ, कसे आहात?
मी छान आहे बाळा.
हां. अ,
तुझं काय कॉलेजचा काय विषय?
चालू आहे मस्त.
बर.
अ, ते माझ्या मैत्रिणीचा बर्थडे होता.
अच्छा.
अ, मग मी जाऊ का?
बड्डे आणि कुठे?
अ, तिकडेच अ, इकडे जवळच आहे, जास्ती लांब नाही आहे पप्पा.
बर.
पप्पा प्लीज जाऊ द्या ना.
अरे नाही बाळा जाण्याबद्दल काहीच अडकण अडचण नाहीये पण कसं आहे तू जाणार कशी असा विषय आहे ना.
वाव किती मस्त आहे इथं वातावरण. खूप प्रसन्न आहे बाबा. एरिया पण खूप छान आहे. खूप भारी आहे बाबा इथं. प्लॉट घेणार बाबा सँडीला मी सांगणार आणि इथंच प्लॉट घेणार. समोर तळं पण आहे. वातावरण पण खूप छान आहे. खूप प्रसन्न वाटतंय. ओ my God sandy तू इथं किती लेट रे. ऐक ना सँडी मला ना इथंच फ्लॅट घ्यायचंय रे. खूप माझी इच्छा आहे. बघ ना इथं वातावरण किती छान आहे. झाडं बिडं खूप आहेत. खूप सुंदर आहे रे इथं. आणि ते बघ ना साईडला तळं पण आहे ना. मला इथं वन बी एच के आपण फ्लॅट घेऊ ना इथं. मला वन बी एच के बांधायचं रे फ्लॅट घेऊन.
चांगला प्लॅन आहे क्या?
हा ओल्ड लेटेस्टमधली गाडी.
हा.
आणि गणपती आल्यात नवरात्र आल्यात.
हो.
चालेल तेवढं धंदा पाणी. काहीतरी व्यवसाय वाढवला पाहिजे बाबा शहरात. तेवढं सुखाचं आहे का शहरात राहणं म्हणजे हा?
तेवढं बी आहे.
बाकी अगं बाकीचे कुठे आहेत?
अरे नाहीत आले ते काम होती त्यांना.
जाऊ दे. अगं पण मी काय म्हणते तुझा मेकअप का एवढा डल वाटतोय?
तुझी वाट पाहून पाहून सगळा मेकअप उतरला माझा. मी अरेंजमेंट केली आहे ते पार्लरवाली.
ओके ठीक आहे बसूया का आपण तोपर्यंत?
हा चल.
हॅलो मी ना आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खुश आहे.
का? तुमच्या मैत्रिणीच्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालं म्हणून?
नाही हो माझी ना एक दुसरी मैत्रीण आहे ती तिच्या बॉयफ्रेंड सोबत पळून जाऊन लग्न करणार आहे.
मग? हा.
किती भारी ना?
पळून पळून जाऊन.
अहो हो खरंच. त्यांचं एक वर्षापासून एकमेकांवर प्रेम आहे आणि आता ते कायमचे एकत्र होणार. त्यांची सगळी स्वप्न पूर्ण होणार.
हम्म.
मी ना खूप खुश आहे तिच्यासाठी.
बरोबर. असायलाच पाहिजे.
सच्यानं इतकं डोकं खाल्लंय ना सकाळी.
कोण सचा तो?
आहे गावाकडचा आलाय भाऊनं ठेवलाय त्याला रिक्षावर. भाऊची रिक्षा शेअरिंगनं वापरतोय जशी मी वापरतोय तशी. पण तो हरामखोर ना माझ्या पुढं चाललाय तो आता.
अ, मला थोडी भीती वाटतीये.
भीती कसली? बोला काय बोलायचंय ते.
बोलू?
हो.
डोळे बंद कराल का?
हम्म, डोळे म्हणजे का?
प्लीज करा ना डोळे बंद.
बर केले हो अ, उघडायचेत का?
केले?
उघडे डोळे.
उघडा.
पौर्णिमा
अ?
काय होतं बाळा? काय होतंय?
का- काय नाही.
अरे तू रडतेस का?
न- नाही.
अरे बाळा, तुझ्या डोळ्यात पाणी दिसतंय मला.
ए, नको बाबा पिक्चरला.
अरे चल, लय भारी पिक्चर आहे आणि तुला कोण येणार माहितीये का?
कोणी बी येऊ दे, माझा नाही मूड आज.
हा शहरात आलं तरी तेच, गावाला गेले तरी तेच. असलं काय तोंड पाडतो सारखं सारखं तू?
आयला, तुला नाही कळायचं चॉकलेट ते.
माझा लय मूड झालता का पिक्चरला जायचं आणि तू असलं करतो इथं.
लगेच आयुष्याचाच पिक्चर झालाय चॉकलेट आणि कुठं पिक्चरला जातो
पण काही लोकांना मी नकोशी आहे ग.
नकोशे कोणाला नकोशे कोण म्हटलं तुला असं
तो सचिन
सचिन कोण आहे हा सचिन? कोण वकील आहे का बिल्डर आहे? कोण आहे हा?
तो ड्रायव्हर आहे.
मै घातली ड्रायव्हर.
जमीन आहे आणि खूप वेल सेटल आणि सुसंस्कृत घराण्यामधला मुलगा आहे तर त्यांनी तर ज्यावेळेला मला सुचवलं त्यावेळेला मी पण थोडंसं अं, त्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण मला तरी ते स्थळ अतिशय परिपक्व आणि चांगलं वाटतंय.
हम्म. हम्म.
आता यावर तू कसा डिसिजन घेते शेवटी निर्णय हा शंभर टक्के तुझा अंतिम असेल.
हा. नाही नाही.
उचल की फोन.
अ, मी क उचलतो नंतर.
अरे उचल काहीतरी महत्वाचं काम असेल वर्दी असेल कोणाच तरी.
हा नाही.
खरं सच्या कुठं गुतला बितलाय काय तू
हम्म. अहो नाही भाऊ तसं काय असतं तर सांगितलं असतं की मी तुम्हाला.
नाही मला सांगून काय करणार तू सगळ्या गोष्टी मला थोडी सांगणार आहे तेव्हा.